नमस्कार मंडळी, आषाढीचा उपवास झाला, श्रावण येणार, नंतर नवरात्री. अशा वेळी आपण तिखट पदार्थ करतो उपवासाचे, पण काही असे गोड कधी खावेसे वाटले किंवा उपवास नसतानाही काही गोड खावेसे वाटले, रताळ्याचा हलवा, रताळ्याची बर्फी, रताळ्याचे गुलाबजाम, खूप छान छान पदार्थ होतात रताळ्यापासून. तर इथे मी अर्धा किलो रताळी घेतली. अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून स्वच्छ धुवून कढईमध्ये रताळी घालून घ्यायची. रताळी कुकरमध्ये न उकडता मोकळ्या भांड्यामध्ये उकडायची, म्हणजे छान शिजवून निघतात, जास्तीचे शिजवून होत नाही. आता याच्यावरती झाकण ठेवून रताळी शिजेपर्यंत पुढची तयारी करायची. इथं एक अख्खा नारळ घ्यायचा. नारळ चांगला खोवून किंवा किसून घ्या. नारळ मोठ्या होलच्या साहाय्याने न किसता छोट्या होलच्या साहाय्याने किसून घ्यायचा. तर अशा प्रकारे पूर्ण नारळ मी किसून घेतला. रताळ्याची बर्फी बनविण्यासाठी मी अजून एक पदार्थ याच्यामध्ये ॲड केला आहे, आंबा. आता आंब्याचा सीझन चालू आहे, तर आंबा घालायला काही हरकत नाही. दोन्ही आंबे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आंब्याचा गर काढून घ्यायचा. पूर्णपणे कोयीचा, सालीमध्ये काही शिल्लक राहिलेला गर असेल, सालसुद्धा चांगली पिळून घ्यायची. सालीमधला आणि कोयीमधला पूर्ण गर काढून घेतल्यानंतर कोय आणि साल धुवायची नाही, ती फेकून द्या, कारण या गरमध्ये जराही पाण्याचा उपयोग करायचा नाही आहे. साल आणि कोय मी फेकून देते. अशा प्रकारे पूर्णपणे गर काढून घेतल्यानंतर मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचा. मिक्सर जारमध्ये घालून याच्यातसुद्धा पाणी न घालता किंवा साखर न घालता पेस्ट करून घ्यायची. अशा प्रकारे बाऊलमध्ये काढून घ्यायचा. रताळीमध्ये आंब्याचा गर टाकून मी बर्फी बनवणार आहे. तर ही नवीन रेसिपी नक्की करून बघा. तर इथे मी बदाम घेतले 12 ते 15 आणि काजू घेतले 15 ते 20. काजू आणि बदाम बारीक काप करून घ्यायचे. आणि तुम्हाला जर का पावडर करून घ्यायची असेल तर पावडर करून घाला.
तर अशा प्रकारे सर्व बदाम आणि काजूचे काप करून घेतल्यानंतर साहित्य दाखवते. मनुका घेतले आहेत 15 ते 20, पिस्त्याचे काप घेतले आहेत 7-8 आणि बदाम आणि काजूचे काप. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीचे घ्या आणि 1 कप दूध, कोमट असले तरी चालेल किंवा रूम टेम्परेचरचं दूध असलं तरी चालेल. आता हे सर्व साहित्य बाजूला ठेवून रताळीचे साल काढून घ्यायचे. रताळीचे साल काढताना गरम असताना नका काढू, जरा थंड होऊ द्या रताळी, नंतर त्याचे साल काढून घ्यायचे. आणि रताळी अशा प्रकारे उकडून घ्यायची आहे, जरासुद्धा त्याच्यामध्ये पाणी राहता कामा नये किंवा रताळी अशी गळून गेल्यासारखी किंवा बिलबिली असता कामा नये. आणि रताळी उकडून झाल्याबरोबर लगेच थंड पाण्यामध्ये घालू नका, पंख्याखाली रताळी थंड करायला ठेवा. रताळी किसणीने किसून घ्या किंवा किसणी नसेल तर फोकच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचे. फोकनी पटापट लगेच रताळी मॅश होतात, कुठेही गुठळी राहत नाही. आणि जर का रताळी थंड करण्यासाठी तुम्ही पाण्यात टाकली तर त्याच्यामध्ये पाणी जाणार आणि तुमची बर्फी व्यवस्थित होणार नाही, तर ही काळजी घ्यायची. म्हणून पंख्याखाली सुकत घाला रताळी. तर अशा प्रकारे सर्व रताळी मॅश करून झाल्यानंतर एक ट्रे घ्यायचा आणि ट्रेमध्ये बटर पेपर ठेवून त्याला असे चांगले तूप लावून घ्यायचे. ट्रे जर नसेल किंवा बटर पेपरही नसेल तर एखाद्या ताटलीवरती तूप लावून घ्यायचे. सर्वीकडे तूप चांगले हाताने लावून घेतल्यानंतर रताळीचे मिश्रण टाकायच्या अगोदर ही पूर्वतयारी करून घ्यायची. आता याच्यापुढे कढई गॅसवरती ठेवून कढई थोडी गरम झाली की त्याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचे. तूप चांगले वितळून द्यायचे. तूप चांगले वितळून झाले का त्याच्यामध्ये खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा. खोबरे परतत असताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि खोबरे 2 ते 3 सेकंद परतून घ्यायचे. खोबरे परतताना तांबूस रंगाचे नाही झाले पाहिजे, खोबरे सफेदच दिसायला हवेत अशा प्रकारे परतून घ्यायचे.
इथे जर का तुम्हाला रेडीमेड डेसिकेटेड कोकोनट घ्यायचं असेल तेही घ्यायला काही हरकत नाही. 2 ते 3 सेकंद नारळ चांगला परतून घेतल्यावर त्याच्यामध्ये आंब्याचा गर घालून घ्यायचा. आंब्याचा गर घातल्यावर 1 ते 1.5 सेकंद खोबऱ्याचा किस आणि आंब्याचा गर एकजीव होईपर्यंत, पिवळा दिसेपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये किसून घेतलेली रताळी घालून घ्यायची. एक नारळ किसून घेतलेल्या खोबऱ्यासाठी पाव किलो रताळी किसून घातली तरी बर्फी चांगली होते. तर अशा प्रकारे रताळी, खोबरं आणि आंब्याचा गर सर्व जिन्नस एकत्रित करून एकजीव करून घ्यायचे. मिश्रण चांगले परतून झाल्यावरती याच्यामध्ये मनुका घालून घ्यायच्या. बारीक चिरून घेतलेले बदाम आणि काजूचे काप निम्मे घालून घ्यायचे आणि निम्मे बदाम आणि काजूचे काप शिल्लक ठेवायचे आहेत. आता याला चांगले मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यावर याच्यामध्ये 200 ग्रॅम साखर घालून घ्यायची. साखर तुमच्या आवडीनुसार घ्या. रताळी गोड असतात. 100 ग्रॅम किंवा 150 ग्रॅम साखर घातली तरी चालेल. याच्यामध्ये कपभर दूध घालून घ्यायचे. साईसकट दूध घातले अतिउत्तम, बर्फी खायला खूप चवदार लागते. दुधामध्ये साय नसल्यामुळे मी याच्यामध्ये मिल्क पावडरचा वापर केला आहे. मिल्क पावडर ऑप्शन आहे, तुम्हाला घालायचे असेल तर घाला किंवा नाही घातले तरी चालेल. म्हणून दुधासकट साईचासुद्धा उपयोग करा. दूध घातल्यानंतर मिश्रण थोडेसे पातळ होते. दूध पूर्णपणे आटवून द्यायचं आहे. दूध आटेपर्यंत सतत परतत राहायचं. हे मिश्रण परतत असताना गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आणि सतत खाली न लागता परतून घ्यायचे. तर अशा प्रकारे दूध पूर्णपणे आटून गेले. थोडे थोडे मिश्रण घट्ट होत आले आहे. एकदा का मिश्रण घट्ट होत आले का गॅसची फ्लेम कमी करत जायची. अशा प्रकारे मिश्रण थोडे थोडे करून घट्ट होते. मिश्रण चांगले घट्ट झाले की नाही बघायचे, म्हणजे गोळा जर होत असेल तर समजून जायचे आपले मिश्रण परफेक्ट झाले आहे बर्फीसाठी.
आता हा गोळा गरम गरम असतानाच ट्रेमध्ये काढून घ्यायचा. त्याच्या अगोदर आपण याच्याखाली शिल्लक राहिलेले काजू बदामाचे काप घालून घ्यायचे आणि नंतर मिश्रण ट्रेमध्ये घालून घ्यायचे. सर्व मिश्रण ट्रेमध्ये घालून घेतल्यानंतर वाटीने किंवा पळीने अशा प्रकारे सर्व मिश्रण घट्ट असे दाबून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित सगळीकडे सारखे झाले पाहिजे, कुठे कमी किंवा जास्त होता कामा नये, नाहीतर बर्फीचे तुकडेसुद्धा तसेच होतील. तर अशा प्रकारे सगळं व्यवस्थित करून घेतल्यावर थोडे शिल्लक राहिलेले काजू बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप वरती असे घालून घ्यायचे. छान वाटतात. दोन्ही बाजूला बर्फीला काजू आणि बदाम यांचे काप बघूनच बर्फी खायची इच्छा होते. काजू बदाम घातल्यानंतर पडू नये म्हणून व्यवस्थित असे प्रेस करून घ्यायचे, म्हणजे काजू बदाम पडणार नाही. सर्व प्रोसिजर झाल्यानंतर थंड करण्यासाठी पंख्याखाली ठेवा. त्याच्यानंतर त्याचे छोटे किंवा मोठे अशा प्रकारे काप करून घ्यायचे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा आणि आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच काही छान छान रेसिपीबरोबर.